निवडणूक बिहारची, चर्चा मात्र राज ठाकरेंच्या भाजपला होणाऱ्या फायद्याची. हो, आता बघा, प्रत्येक राज्याची निवडणूक ही प्रत्येक राज्याला संलग्न असते, या ना का त्या कारणानं ती राज्या राज्यांशी जोडलेली गेली असते. म्हणजे सध्या आपण असं म्हणू शकतो की राज ठाकरेंनी कमबॅक केले. लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीत महायुतीला साथ दिल्यामुळे झालेले परिणाम बघता आता ठाकरे बंधूंना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही हे उमजल्यामुळे राज ठाकरेंनी कमबॅक केले असं आपण म्हणू शकतो. ते त्यांच्या शैलीत परत एकदा आता विरोधकांवर टीका करतात. मात्र महाराष्ट्रात राज ठाकरेंची जी टीका होतीये त्याचा परिणाम कुठंतरी महाविकास आघाडीतील अर्थात महागठबंधनमधील बिहारमधील काँग्रेसला होणार आहे का आणि त्याचाच फायदा भाजपला होणार का? बिहारमध्ये असं का म्हणलं जाते, यामागची समीकरणं काय आहेत, चला मी समजावून सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. आता लवकरच पुढच्या काही दिवसात बिहारचा मुख्यमंत्री कोण हे आपल्याला समजणार आहे. एनडीए आणि महागठबंधन तयारी करतंय, चर्चा सुरू आहे, मोर्चे सुरू आहेत आणि असंख्य गोष्टी सुरू आहेत सध्या. पण महागठबंधनकडून तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहेत. एनडीएचा मुख्यमंत्री कोण असेल हे अजून समजत नाही आहे, पण सगळी निवडणूक नितीश कुमारांच्या जोरावरच लढवली जाते. गेल्या दोन दशकांपासून नितीश कुमार हे राजकारणाचे केंद्रस्थानी राहिलेत. आता नितीश कुमार यांना तेजस्वी यादव टक्कर देत असताना ते आव्हान तेजस्वी यादव कितपत पेलू शकतील हे निकाल आल्यानंतर पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या बिहारमध्ये निवडणुकीत प्रमुख पक्ष म्हणून महागठबंधनमध्ये काँग्रेस आणि आरजेडी दिसतंय, तर एनडीएमध्ये जेडीयू आणि भाजप हे प्रमुख पक्ष दिसतात. आता मी येते कट टू महाराष्ट्रातील परिस्थितीवर. अर्थात महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची लगबग सुरू आहे. केव्हाही आचारसंहिता लागू शकते. नगरपंचायती, नगरपालिका अशा निवडणुका पार पडतील आणि या निवडणुकीपूर्वीच एक वादळ महाराष्ट्रानं अनुभवलं, त्याची चर्चा झाली ते म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीची, ठाकरे बंधू एकत्र येण्याची. मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, सभा घेतल्या आणि त्यानंतर मग तुम्ही दोघं एकत्र येणार का, युती होणार का, याचं उत्तर मात्र अजूनही अधिकृतरित्या मिळालेलं नाहीये. पण ते म्हणतात बघा, action speaks louder than words, तसंच काहीसं ठाकरे बंधूंच्या बाबतीत झालंय. म्हणजे त्यांच्या ॲक्शन्स दिसत आहेत की ते दोघं आता एकत्र आलेत. म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही ही अधिकृत घोषणा होत नसताना पाच ते सहा वेळा या दरम्यान दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि आता भाजपला घेरण्यासाठी महाविकास आघाडी अधिक मनसे असा नुकताच सत्याचा मोर्चा मुंबईत काढण्यात आला. म्हणजे यावेळी राष्ट्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, मनसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस एकत्र होती. शनिवारी सत्याचा मोर्चा निघाला. मतदार यादीच्या घोळावरून सत्ताधाऱ्यांना यावेळी लक्ष्य करण्यात आलं. पण लक्षात घ्या, काँग्रेसमधील काही नेते यावेळी या मोर्चाच्या ठिकाणी उपस्थित नव्हते. याचं कारण म्हणजे आणि याचा आता भाजपला कसा फायदा होणार आहे तेही बिहारमध्ये, याच्यावर आता आपण बोलूयात. आता एक छोटीशी आठवण करून देते बरं का. या ठिकाणी म्हणजे जेव्हा मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने अर्थात निशिकांत दुबे यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं.
राज ठाकरेंनी महाराष्ट्राच्या बाहेर पडून दाखवावं, त्यांना वाटतं ना ते खूप मोठे बॉस आहेत, तर बिहार, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये या, इथं तुम्हाला पकडून पकडून मारतील असं विधान केलं होतं. तेव्हा राज ठाकरेंचे कार्यकर्ते, मराठी लोक संतप्त झाले होते, त्यांना तसं उत्तरही देण्यात आलं. त्यानंतर दुबेंनी आपल्या विधानाचं स्पष्टीकरणही दिलं होतं. मात्र यावेळी बिहार विरुद्ध महाराष्ट्र असा देखील संघर्ष पेटला होता. टाटा, बिर्ला, रिलायन्स या कंपन्या महाराष्ट्रात नाहीत, तर टाटा यांची पहिली फॅक्टरी बिहारमध्येच बनली होती असंही निशिकांत दुबे म्हणाले. आता हे सगळं मी का सांगते हे तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे पुढं या गोष्टीचा संदर्भ जोडणं आपल्याला महत्त्वाचं राहील. आता बघा, दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गट एकत्र आले. ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड म्हटलं की आक्रमकपणा हे नेहमीच पाहिलं जातं. पण जेव्हापासून महाविकास आघाडी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे एकत्र आले तेव्हापासून थोडीशी त्यांच्या आक्रमकतेला मुरड घातली गेली. ते थोडासा त्यांचा आक्रमकपणा कमी करू लागले, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण हे वेगळं होतं, त्यांच्याशी जुळून घेणं त्यावेळी महत्त्वाचं होतं. आता लक्षात घ्या, महाविकास आघाडीमध्ये जर नवनिर्माण सेना आली, मनसे नव महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तर याला शरद पवार गटाचा काही आक्षेप नाही आहे किंवा कोणी असं म्हणलेलं नाही आहे की आम्हाला प्रॉब्लेम आहे. पण काँग्रेसमध्ये मात्र आघाडीत मनसेला घेण्यास काँग्रेस तयार नाही आहे असं दिसतंय. कारण काही दिवसांपूर्वी भाई जगतापांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही स्वतंत्र लढणार आहे, काँग्रेस स्वतंत्र लढेल असं विधान केलं होतं. वर्षा गायकवाड देखील असंच म्हणाल्या होत्या, निर्णय वरिष्ठ पातळीवरच होतील पण स्वतंत्र लढण्याचा आमचा निर्णय आहे किंवा आमची इच्छा आहे असंही ते म्हणाले होते. त्यामुळे आता काँग्रेस स्वतंत्र लढेल का? कारण ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा अजून तरी झालेली नाहीये, पण ते एकत्र येताना दिसत आहेत. आणि मग महापालिका निवडणुकीत जर ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवली लढवतील तर मग काँग्रेस खरंच वेगळी निवडणूक लढवेल का? कारण जो मुंबईमध्ये सत्ताचा मोर्चा सध्या आपण बघितला, जिथं मतदार यादीतील घोळ प्रत्येक पक्षातील नेते बोलून दाखवत होते आणि या मोर्चामध्ये काँग्रेस सहभागी होईल की नाही हे फिक्स नव्हतं. पण यावेळी बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार हे नेते दिसले. पण या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळ जे महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते किंवा काँग्रेसचे महत्त्वाचे असणाऱ्या वर्षा गायकवाड ज्या खासदार राहिल्या त्याही दिसल्या नाहीत. त्यामुळे या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की म्हणजे काँग्रेसचं सध्या महाराष्ट्रात मनसेला घेण्यात किंवा महाविकास आघाडीत मनसेशी रुजवून घेण्यात किंवा जुळवून घेण्यात अजिबात रस नाही आहे काही नेत्यांना तरी. आता बघा, या सगळ्याच्या प्रश्नावर मी येते बिहारमध्ये. तर बिहारमध्ये याचा फायदा कोणाला? काँग्रेसला महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाडीत नको आहे, कारण काँग्रेसचा मतदार मनसेचा किंवा उद्धव ठाकरेंचा मतदार हा नेहमीच वेगळा राहिला. आता जर तुम्ही महाराष्ट्रात बघितलं, मुंबईत बघितलं तर मुंबईत सातत्यानं राज ठाकरे हे उत्तर भारतीयांवर परखडपणे टीका करत असतात. त्यातल्या त्यात बिहारमधून येणारे असंख्य लोक म्हणजे आपले शत्रू असं वारंवार ते वागताना दिसतात, त्यांच्या विधानातून ते दिसून येतं असंही विश्लेषक सांगतात. दोन हजार तेरा साली वाढत्या बलात्कारांच्या घटनासाठी बिहारमधील लोकांना राज ठाकरेंनी जबाबदार धरलं होतं. आता नुकताच बिहारमध्ये लगबग सुरू असताना प्रशांत किशोर यांनी एक मुलाखत दिली, त्या मुलाखतीत बोलताना ते म्हणाले होते, मुंबईत बिहारींना मारहाण केली जाते, हिंदी भाषिकांविरोधात मनसे आक्रमक आहे असं प्रशांत किशोर म्हणाले होते. आता बघा, गणित नीट समजून घ्या. मुंबईतील बिहारी लोकांची लोकसंख्या आता मी तुम्हाला तुम्हाला नव्यानं काय सांगायला नको. त्यामुळे आता जेव्हा निवडणुका होतील बिहारच्या, तेव्हा निवडणुकीत मुंबईतील लोक नक्कीच बिहारमध्ये जातील मतदान देण्यासाठी, किंवा बिहारमधील तिथं तिथले जे लोक आहेत त्यांच्याशी या महाराष्ट्रातील गोष्टींशी संबंध आहे, कारण इथं भाजपला फायदा होणार आहे. का तर बिहारमधील लोकांच्या एका नकारात्मक फोल्डरमध्ये किंवा नकारात्मक इमेज म्हणून राज ठाकरेंची झालेली आहे, कारण त्यांचा होणारा विरोध. आता याचाच उपयोग भाजप बिहारमध्ये काँग्रेसच्या विरोधात करू शकते. कसं? काँग्रेस चांगल्या योजना किंवा आपण जेव्हा सत्तेत होतो तेव्हा काय झालं हे सांगत असताना भाजपच्या विरोधात नक्कीच बोलणार, पण इथं भाजपला फायदा हा आहे की ज्या राज ठाकरेंनी बिहारच्या लोकांना त्रास दिला किंवा जे राज ठाकरे मुंबईत बिहारच्या लोकांना त्रास देतात त्याच राज ठाकरेंसोबत मुंबईत महाराष्ट्रात काँग्रेस युती करते आणि त्यांच्यासोबत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवते. मग जी काँग्रेस बिहारमधील लोकांना मुंबईत त्रास देते ती काँग्रेस बिहारमध्ये बिहारी लोकांसाठी काही करू शकेल का? म्हणजे फक्त मतांच्या राजकारणासाठी काँग्रेस कसा भेदभाव करते असा सवाल उपस्थित करून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न बिहारमध्ये भाजप करू शकतो आणि यामुळं बिहारमध्ये बिहारच्या निवडणुकीत काँग्रेसला या सगळ्यामुळं नक्कीच तोटा होण्याची शक्यता आहे असा अंदाज विश्लेषक वर्तवत आहेत. त्यामुळे राज ठाकरेंचं महाविकास आघाडीत येणं, काँग्रेसला ते न रुसणं, काँग्रेसचे काही नेते अनुपस्थित राहणं, बिहारमध्ये होणाऱ्या तोट्याचा विचार करणं, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीमधून बाहेर पडेल का किंवा स्वतंत्र निवडणूक लढवेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.